सह्याद्रीतील अतिशय कठीण असा मानला जाणारा लिंगाणा किल्ला सांगलीच्या दिव्यांग गिर्यारोहक काजल कांबळे हिनं सर केला आहे. लिंगाणा सर करणारी ती पहिलीच दिव्यांग मुलगी ठरली आहे.
काजलच्या मोहिमेची सुरुवात मोहरी, जिल्हा पुणे या गावापासून झाली. दोन तासांची पायपीट करून बोराट्याच्या नाळउतार होऊन उजव्या बाजूला ट्रॅव्हर्स मारल्यावर रायलिंग आणि खिंडीत पोहोचता येते. प्रथम बारा फूट चिमणीवर चढाईनंतर उजव्या बाजूला गुहा तर डाव्या बाजूला पाण्याची टाकी आहे. येथून पुढे टप्प्याटप्प्याने तीन सरळसोट नव्वद अंशातील कातळकडे चढावे लागते. त्यानंतर लिंगाणाचे शिखर गाठता येते. या मोहिमेत भारत वाडमरे, जॉकी साळुंके, लव थोरे यांनी मार्गदर्शन केले, तर नयना फडके, माधवी पवार यांनी तिच्यासोबत लिंगाणा सर केला. N T V news Marathi, Sangli.